आज आपण गोड रवा कसा करणार आहे ही रेसिपी बघणार आहे. चला तर रेसिपीकडे वळूया. आपण आता साहित्य बघून घेऊया. ह्यामध्ये आपण सुका मेवा घेतलेला आहे, विलायची, मनुके, काजू, बदाम वगैरे. त्यानंतर एक वाटी साखर घेतली आहे, एक वाटी दूध घेतलेले आहे आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. हा खायचा रंग. हे आपली कढई गरम झालेली आहे, त्यात आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा टाकू शकता किंवा साजूक तूप वापरू शकता. आता माझ्या मुली खात नाही म्हणून मी काही ते टाकत नाही, तर मी तेल टाकते. आता आपण ह्यामध्ये सुका मेवा परतून घेऊया. सुका मेवा व्यवस्थित परतला आहे. आता आपण ह्यामध्ये एक वाटी जो रवा घेतला होता तो बारीक रवा आहे, तो आपण टाकून घेऊया. रवा हा व्यवस्थित चाळून घ्यायचा आहे स्वच्छ, आणि तो टाकून घ्यायचा आहे यामध्ये. हा व्यवस्थित ह्यामध्ये परतून घ्यायचा आहे. याला जरा 2 मिनटं हा रवा पूर्ण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. ह्या तेलामध्ये मंद आचेवरच परतायचा आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता आपल्या रव्याचा कलर कसा असा ब्राऊन होत आलेला आहे. आता आपण ह्यामध्ये दूध टाकून घेऊया. तुम्ही दुधाच्या ऐवजी पाणीसुद्धा वापरू शकता. आपण ह्यामध्ये 2 वाटी दूध टाकून घेऊया. आता आपण ह्यामध्ये साखर टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोडाप्रमाणे साखर टाकू शकता. आणि ह्यामध्येच थोडासा खायचा रंग टाकायचा आहे. तुम्ही आता कुठलाही कलर टाकू शकता, म्हणजे ग्रीन, येलो, ऑरेंज. आता तुम्ही बघू शकता आपण हे व्यवस्थित परतून घेतलेले आहे. आता हे 5 ते 7 मिनटं आपण हे मंद आचेवर झाकण लावून ह्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता आपला रवा किती व्यवस्थित असा झालेला आहे तयार. आता हा खाण्यासाठी तयार आहे. हे पहा, आपला रवा हा आता खाण्यासाठी तयार आहे. वरतून असा सुका मेवा तुम्ही टाकू शकता, म्हणजे मुलांना तो आवडू शकतो खायला वेगवेगळ्या प्रकारे.